साहेब, आपण जे मेन सात दिवसाचे आणि अकरा दिवसाचे, त्यावेळी अड अवजड वाहनांची वाहतूक बंद करू शकतो का?
करू शकतो.
हा विचार करा.
युनिट
सात दिवस आणि अकरा दिवस. हा, गौरी विसर्जन काय आणि अकरा दिवस,
करू शकतो. हेवी हेवी वाहतूक करू शकतो, शहरात करू शकतो.
तेव तेवढं तेवढं केलं तर बरेचसे. बाकी दीड दिवसाचा, अडीच दिवसाचा गणपती करता काय गरज नाही. गौरी विसर्जन, अरे बाबांनो, तुमचंच बोलतोय मी. गौरी विसर्जन आणि अकरा आहे, यावेळी मोठ्या मिरवणुका निघतात, आम्हाला बहिरे करतात तुम्ही. हा, त्यावेळीच आपण
खड्डे भरण्याचं काम चालू केलं होतं, परत काल पाऊस पडलं.
चालू केलाय, बोलले ना ते तुम्ही.
त्याचे फोटो आपण ग्रुपवर टाकतोय, ते गणेशोत्सवाचा व्हॉट्सअप आहे.
नमस्कार.
खड्ड्यामध्येच आपण कृत्रिम तलाव करून टाकू.
अशी वेळ येऊ देणार नाही हो आपली महानगरपालिका. तुम्ही लोकांनी इतकी चांगली केली, अशी कशी वेळ येईल इथे?
अरे द्या कोणाला बोल.